लोकवर्गणीतून सद्गुरू जंगली महाराजांच्या स्मारकाचे होनमुर्गीत उद्घाटन. प्रसिद्ध सद्गुरू जंगली महाराज यांचे जन्मस्थान असलेल्या होनमुर्गी येथे त्यांच्या स्मारकाचे उद्घाटन कृषी समितीचे सभापती अप्पाराव कोरे यांनी केले. तसेच वस्तू संग्रहालय, भक्तनिवास आणि संरक्षक भिंतीचेही यावेळी उद्घाटन करण्यात आले. यावेळी कृषी समितीचे माजी सभापती अप्पाराव कोरे, सरपंच सुभाष तेली, सद्गुरू जंगली महाराज यांचे वंशज ताहेर कादरी, मोहम्मद कादरी, माजी उपसरपंच राजू कोळी, अमोघसिद्ध वाघमारे, कुतुब हवालदार, शिवलिंगप्पा हसापुरे, बापू हवालदार, मुबारक निंबाळे, रमजान कुडले, कलंदर कादरी, दावल मुसला, राजू बुक्के यांच्यासह अन्य उपस्थित होते.
नमस्कार, मी राजकुमार बसण्णा कोळी, माजी उपसरपंच, होनमुर्गी ग्रामपंचायत. होनमुर्गीमध्ये जंगली महाराज यांचे मूळ जन्मस्थान आणि त्यांचं कर्मभूमी असलेल्या गावामध्ये आजपर्यंत या ठिकाणी विकास काम झालेले नाहीत आणि जंगली महाराज पुणे येथे शिवाजीनगरमध्ये आणि कोकमठाण, रेठरा अशा अनेक ठिकाणी जंगली महाराजांचे ट्रस्ट आणि त्यांच्या नावाने एक मोठा भक्त म्हणजे देवस्थान त्या ठिकाणी झालेले आहेत. परंतु ज्या ठिकाणी त्यांचं मूळ जन्मगाव आहे त्या ठिकाणी काही झालं नाही. त्यामुळे आता आम्ही परवाच पुणे येथील भक्तापाशी जाऊन त्यांना हे विषय मांडून आता इथं भक्तनिवास, येणाऱ्या जाणाऱ्यासाठी भक्तनिवास आणि वाल कंपाऊंड व आणि जंगली महाराजचे वापरलेले जे वस्तू आहेत आज तगायत म्हणजे आत्ता पाचव्या पिढीपर्यंत ते वस्तू सांभाळून ठेवले आहेत. ते लोकांसमोर म्हणजे माहिती व्हावं यासाठी वस्तू संग्रहालय असे म्हणजे अनेक विविध कामाचं उद्घाटन परवाच आपले जिल्हा परिषदचे माजी सभापती अप्पाराव कोरे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि यापुढं हळूहळू इथं म्हणजे काम करण्यात चालू होत आहे. श्री सद्गुरू जंगली महाराज ट्रस्ट म्हणजे ट्रस्ट काढण्यात आलेलं आहे आणि ज्या भक्तांना सरळ हाताने कोणाला मदत जर करायचं असेल तरी या ट्रस्टच्या माध्यमातून या बांधकामाला आणि इथलं म्हणजे विकास कामाला मदत करावी असं मी ट्रस्टच्या वतीने आवाहन करतो.